आसगावातील प्रदीप आगरवाडेकर यांचं घर गुंडांची फौज वापरून पाडण्याचा प्रयत्न झाला. या बेकायदेशीर प्रकाराला police महासंचालक जसपाल सिंग यांचं पाठबळ होतं, अशा आशयाचा अहवाल हणजूणचे तत्कालीन police निरीक्षक प्रशल नाईक देसाई यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना दिल्यानंतर गोव्यात 1 जूनपासून खळबळ माजली होती. याची दखल घेऊन केंद्रीय गृह मंत्रालयानं सिंग यांची बदली दिल्ली इथं केली आहे. आता त्यांच्या जागी अलोक कुमार हे गोव्याचे नवे police महासंचालक म्हणून नियुक्त झालेत. आसगाव प्रकरण सिंग यांना चांगलंच भोवलंय. हणजूणचे तत्कालीन police निरीक्षक प्रशल नाईक देसाई यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना दिलेल्या अहवालात police महासंचालक जसपाल सिंग यांच्या नावाचा उल्लेख केला होता. हे वृत्त गोव्यात पसरल्यानंतर खळबळ माजली होती. वरिष्ठ police अधिकारी आणि गुंड मिळून गोमंतकीय जनतेला देशोधडीला लावण्यात गुंतलेत की काय, असा प्रश्नही विचारला जात होता. तर विरोधकांनी जसपाल सिंग यांना त्वरित बडतर्फ करण्याची मागणी केली होती. goa सरकारनंही तातडीनं केंद्रीय गृह मंत्रालयाला याची माहिती देऊन त्यांच्या बदलीची विनंती केली होती. त्यानुसार आज म्हणजे 12 जुलै रोजी त्यांच्या बदलीचा आदेश जारी झाला आहे. विशेष म्हणजे त्यांची आत्तापर्यंत चौथ्यांदा गोव्यातून दिल्लीला बदली झाली आहे. जसपाल सिंग यांची police खात्यातील कारकीर्द गोव्यातूनच सुरू झाली आहे. 28 ऑक्टोबर 1999 रोजी प्रथमच त्यांची गोव्यात police खात्यात नियुक्ती झाली होती. 27 मार्च 2001 रोजी त्यांची दिल्लीत बदली झाली होती. 5 मे 2017 रोजी त्यांची दिल्लीतून पुन्हा गोव्यात बदली झाली. 23 जुलै 2020 रोजी त्यांची गोव्यातून पुन्हा दिल्लीला बदली झाली. 1 एप्रिल 2022 रोजी दिल्लीतून पुन्हा ते गोव्यात आले. आता 12 एप्रिल 2024 रोजी त्यांची पुन्हा गोव्यातून दिल्लीला बदली करण्यात आली. आता त्यांना आसगावातील आगरवाडकर यांचं घर पाडण्याचं प्रकरण चांगलंच भोवलंय. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडींसह नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता.net या संकेतस्थळाला भेट द्या.